कोल्हापूरच्या यमगे गावातल्या एका मेंढपाळाच्या मुलाने IPS अधिकारी होण्याचा मान मिळवला आहे. ना शिक्षणासाठी सोयीसुविधा, ना राहण्यासाठी मोठं घर, तरीही तो खचला नाही, थांबला नाही. परिस्थितीशी दोन हात करत त्याने आपला संघर्ष सुरू ठेवला आणि UPSCच्या परीक्षेत यश मिळवून आपला ठसा उमटवला आहे. नेमका हा अवलिया आहे तरी कोण, त्याचा इथपर्यंतचा प्रवास कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच्याकडे शिक्षणासाठी उत्तम सुविधा नव्हत्या. गरजा भागवण्यासाठी त्याचे आईवडील डोंगर दऱ्यांमध्ये जाऊन मेंढ्या चारायचे. पण मुलाचं स्वप्न होतं IPS अधिकारी होण्याचं. जगणं भाकरीच्या दबावात होतं, पण त्याने त्या दबावाचं संधीमध्ये रूपांतर केलं. देशातील सर्वात कठीण परीक्षेला सामोरं जात तो थेट IPS अधिकारी झाला. जिद्द आणि संघर्षाच्या बळावर यश मिळवणाऱ्या या अवलियाचं नाव आहे बिरदेव ढोणे. बिरदेव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातला यमगे गावात राहणारा गरीब घरातला मुलगा, पण अभ्यासात मात्र अतिशय हुशार. बिरदेवचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातल्या शाळेतच झालं, तर इंजिनिअरिंगची पदवी त्याने पुण्यातील COEP कॉलेजमधून मिळवली. शिक्षण घेत असताना तो आपल्या आईवडिलांना बकऱ्या चारण्यात मदतही करायचा, पण तो कधीच आपल्या ध्येयापासून विचलित झाला नाही. इंजिनिअरिंग नंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी त्याने थेट दिल्ली गाठली. एकीकडे जगण्याचा संघर्ष तर दुसरीकडे उराशी बाळगलेलं स्वप्न. पण बिरदेवने घरच्या परिस्थितीला कधीही स्वतःच्या स्वप्नांवर हावी होऊ दिलं नाही. त्याने चिकाटीने आणि सातत्याने अभ्यास केला. पण बिरदेवचं स्वप्न मोठं होतं, ते सहजासहजी पूर्ण होणारं नव्हतं. पहिल्या प्रयत्नात बिरदेवला अपयश आलं. दुसऱ्या प्रयत्नातही बिरदेवला यश मिळालं नाही. पण बिरदेव खचला नाही. त्याने नव्या जोमानं अभ्यासाला सुरुवात केली. 2024मध्ये त्याने पुन्हा UPSCची परीक्षा दिली आणि तिसऱ्या प्रयत्नात यश मिळवलं. निकाल लागला तेव्हा बिरदेव आपल्या आईवडिलांसोबत बेळगावमध्ये मेंढ्या चारत होता. जर तुमच्यात जिद्द असेल, मेहनत करण्याची तयारी असेल, तर तुम्हाला ध्येयप्राप्तीपासून कोणीही थांबवू शकत नाही. बिरदेवच्या या संघर्षमय प्रवासाबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा.